या सरकारच्या आशीर्वादामुळे ही सर्व अधिकारी अध्यक्ष महोदय त्या त्या ठिकाणी बसू नये. म्हणजे विशेष करून Mumbai चे आयुक्त निवडणूक आयोगाच्या 2 पत्र दिले, ते बदली यांची केली पाहिजे, ते तिथे राहू शकत नाही. चहलच्या विरुद्ध ईडीची चौकशी आहे मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या विरुद्ध, तरी पण मुख्यमंत्री कार्यालय त्यांना पाठीशी घालतोय, बदली करत नाही. त्या मुख्य सचिवांनी सांगितलंय ही कारवाई माझ्यावर होईल, मला उद्या कारण दाखवी नोटीस येईल, त्या चहलची बदली करा. तरी यांना कोण सल्ला देतो बदली करू नका म्हणून? आणि त्या ठिकाणी ते आहेत, करोडोचे घोटाळे केले त्यांनी. याबरोबर खर तर म्हणजे हास्यास्पद असे आहे की आपण अनेक अधिकाऱ्यांचं खच्चीकरण सुद्धा करतोय, IAS अधिकाऱ्यांचं खच्चीकरण चाललंय, हे सगळं जे चाललंय अध्यक्ष महोदय, IAS अधिकाऱ्यांचं खच्चीकरण कशा प्रकारे चाललंय? कमाल नागरी धारण ULC घोटाळा प्रकरणात म्हणजे ईडीने ज्याची चौकशी केली हा दिलीप ढोले हा IAS अधिकारी आहे. IAS अधिकारी नसताना सुद्धा त्याला सिडकोचा महाव्यवस्थापक करून ठेवलाय. हा IAS नाही, याला सिडकोचा, अरे ढोल्याला, हा ढोले भरतोय अनेकांच्या तिजोऱ्या. 1997चा हा भारतीय महसूल सेवा IRS Sudhakar Shinde ह्याला मालक म्हणून बसलाय तो महानगरपालिकेत. मालक, सगळे आदेश त्याचे चालतात. त्याच्या कॅबिनमध्ये या शिंद्याच्या एंट्री चेंबरचा वापर जोशी बुवा बिनधास्त करतो. हा जोशी बुवा एकदम सगळ्या मीटिंग, आदेश, मोदी साहेबांचे कार्यक्रमाची सुद्धा तयारी आणि चर्चा हा जोशी करतो तिथे. हा अधिकारी, हा कुठलाच अधिकारी ना हा जोशी, पण अधिकाऱ्याच्या वरचा अधिकारी आहे हा जोशी बुवा. नाव जोशी बुवा चालेल माझ्याकडे. आता एक आमच्याकडे म्हण आहे जितेंद्रजी, हे याला असं म्हणतात की आमच्याकडची वराडातली एक म्हण आहे, आमच्या शेलार साहेबांना सांगतो की कोल्याला जमादारकी मिळाली तर वाघाला दिवाणजी ठेवते म्हणतात. तर कोल्याला जमादारकी देऊन टाकली तो वाघानं आता त्या मुनीमजी दिवाणजी करून ठेवून दिला. हे असे जोशी आहेत नाही, त्याचा सर्वात वापर केला जात आहे. आणि यामध्ये हा खरं तर हा शिंदे 2023 पासून भारतीय प्रशासकीय सेवेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना डावलून अध्यक्ष महोदय या पदावर बसून आहे. याला पूर्ण प्रोटेक्शन आहे. याला समकक्ष असणाऱ्या अतिरिक्त आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका याही पदावर त्याची नियुक्ती केली होती. त्याचा राज्यातील प्रतिनियुक्तीचा सेवा काळ 23/11/2023 रोजी समाप्त झाला आहे. तरी त्याला त्याच्या मूळ सेवेत पाठवायला पाहिजे, केंद्राच्या पाठवलं जात नाही आणि त्याला त्याच्या विभागाकडे प्रत्यावर्तित करण्याची आवश्यकता होती, ते केलं नाही. सध्या आणि अनधिकृतरित्या नियमबाह्य पद्धतीने हा बृहन्मुंबई महापालिकेत कार्यरत अधिकारी यांना याचे एवढे घोटाळे आहेत. अध्यक्ष महोदय, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे असतील, आपला दवाखाना चौकशी झाली ना, करोडो रुपये यांनी बडकावलेले आहेत, खोटे बिलं दाखवून. यामध्ये सुद्धा महात्मा फुले जन आरोग्य सेवेमध्ये सुद्धा या अधिकाऱ्यांनी आपलं तुंबडी भरून ठेवले. अध्यक्ष महोदय, याची खरं तर एखाद्याची सेवा समाप्त झाल्यानंतर त्याला तिथे जॉईन करून परत आणायला पाहिजे, ते केलं गेलंच नाही आणि त्याला तिथेच ठेवलं गेलं आहे. आणि मुंबई आयुक्त सुद्धा, म्हणजे सगळे ईडी वालेच, ईडी वाले एक तर तिकडे जातील, नाहीतर त्यांना धाक दाखवून पैसे कमवायसाठी, भ्रष्टाचार करायसाठी, तिजोरी लुटायसाठी आम्ही म्हणतो तसं करा म्हणून महत्वाच्या पदावर बसवतील. आणि इमानदार प्रामाणिक अधिकारी त्यांना मात्र पद त्यांना लटकवलं जातं, त्यांच्या नियुक्त्या होत नाहीत, त्यांना वेटिंगवर ठेवल्या जातं. अध्यक्ष महोदय, कोरोना काळात डेड बॉडी बॅग खरेदी प्रकरणामध्ये महापालिकेचा एक आयुक्त होता, तो वेल्हार असो, याची चौकशी सुरू झाली होती, तो पण त्या पदावर होता. तरी देखील महापालिकेच्या महत्वाच्या पायाभूत सुविधा, आता सगळं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम त्याच्या हातात होतं, त्याच्यावर बसवला गेला. हा एक संजीव जयस्वाल आहे, 15 कोटी रुपयाची एफडी मिळाली, हाही महत्वाच्या पदावर. हाही आता कोविड काळामध्ये जो होता याची चौकशी झाली, आता म्हाडाच्या मलाईदार पदावर याला दिला आहे. हे पुन्हा अजय वैद्य, स्वाती पांडे, श्रद्धा जोशी, किती नावं घ्यायचे, हे त्या पदावर पात्र नसताना सुद्धा त्या पदावर बसवून ठेवला अध्यक्ष महोदय. हा एक आता तुम्हाला सांगताना जवळपास हे 4 वर्ष झाले ना, चहलला काढा ना तिथे, तो पात्र आहे ना बदलीसाठी, निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे, त्यांच्या नियमाप्रमाणे याला बदललं पाहिजेत, पण त्याला बदलत नाही. हे पाठीशी घालणं सुरू आहे. मी सांगितलं सुधाकर शिंदेचा वेस्टर्न सबब अतिरिक्त आयुक्त या ठिकाणी अध्यक्ष महोदय जो गोखले नावाचा ब्रिज बांधला आहे याची चौकशी केली पाहिजे.